आज सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस श्री महालक्ष्मी मित्र मंडळ कातरखटाव रानमळा ठिकाणी बाजीगर भाऊ आणि मी महाराष्ट्राचे निवेदक राहुल सर श्री महालक्ष्मी मित्र मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं संपन्न केला. बाजीगर भाऊंना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी
आपला व्हिडिओ अख्खी सोशल मीडिया बघत असते. गावकऱ्यांनी आपल्या सोशल मीडिया फॅमिलीला आजचा आपला कार्यक्रम होम मिनिस्टरचा कार्यक्रम कसा वाटला ते जोरदार आवाजात सांगता नाही. सोशल मीडिया मित्रांनो, नक्की यांचा व्हिडिओ बघा आणि तुमच्या गावात आयोजित कार्यक्रम करायचा असेल तर अवश्य भेट द्या बाजीगरच्या.
हे प्रभू, हे हरिनाम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद. मला लावताय त्यांच्या हाताला म्हणा. हे टाळा टाळा. स्टॉप. ए, थांबे, झाडू नको इकडे. खाल्लं का काय? आराम करत नाही का?